सवेरे पण घे. हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर Pranay kharkharच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत असेल. तर गाईज, थंबनेल बघून समजलं असेल तर आम्ही कुठे चालले. तर आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर पहिले सबस्क्राईबर करून घ्या आणि शेअर करा. असेच नवीन नवीन ब्लॉग येतील आपल्या चॅनलला. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही पण, मी पण करतो. तर चला गाईज, जातो आता. बघा इथं सहा वाजला नाही अजून यांची तयारी नाही झाली. तुमचे दोघींची तयारी, यांच्या वेळेला टाइमपास असतं.
आमची झाली आहे, तुझी नाही झाली.
काय नाही, मी कधी बघ सहा वाजलं, माझी झालेली तयारी.
केस वेसा आम्ही पोरी आहेत शेवटी.
ओके, सर कुठे चालले चालले तुमचं नक्की?
हे बघ, हे असं त्यांना
डीट काढतं का यांच्या? हे बघा, हे बघा ट्रेन मध्ये मस्ती बघा यांची.
ठीक आहे, पचास आहे ना.
हॅलो, यांचा उपास आहे ना, आमच्या या करतात ते जरा पांचट. तो हिचा चांगला आहे उलटून.
हे घ्या
हे बघा, हे बघा, तो ऍपल वाला भारी आहे. ह्यो एक चांगला, पण एवढ्या भारी लागत.
पाच. ठीक आहे ना पिना.
तर आम्ही फायनली पोहोचलेलो लोणावळा स्टेशन मध्ये. हे बघा, ए कुठे गेली बॅग याची? ए समीर तुला दिली का? समीरला दिले घालाला. समीर हे पण घे. खूप जोरांचा पाऊस आहे इकडं. ए चला चला लवकर.
ठीक आहे आपण
ए इथं पर्स द्यायचा होता तुझी, माहित का? ए कुठं कुठल्या साईडला?
कुठं आले आता खरं सांग, कुठं आले?
अरे हिला माहित नाही. अबे तुम्हाला एक
इथं कुठं पार्किंग मध्ये.
मी तर चाललो वरती चढण्याला, चढायला चढलेलो फुल जोरांचा इथं, म्हणजे जोरांचा पाऊस आहे आणि गर्दी तर भ- पक्कीच आहे. काय बोलतो साहिल, सांगायला जरा गर्दी कशी आहे?
लय गर्दी आहे गाईस.
पब्लिक मागे आहे आमची. बघा गर्दी बघा, लय बेकार गर्दी. एक तर आम्ही असे छत्री आणले. थांबा, ये नाही उद्या बघा, बघा.
छत्री आणले तरी पण भिजलोय.
हे बघा, सगळे भिजत आल्यात. हे छत्री आहे, घे ना, खोला ना.
बघा तिकडे बघा. आणि आमची हालत टाईट झाली. साहिल ब्रो.
चला चला, हॅलो, ए चला लवकर बाबा. डोंगर डोंगर
तो बघ आता नदी भरली तिकडे, तो बघ.
धबधबा हे बघ इकडे बघ.
डुबला अक्का. अरे
अरे अरे अरे अरे अरे अरे अरे अरे अरे अरे.
डुबला काय?
चला चला चला.
सेवेकरी सतत आपल्या सेवेत असून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करू नका.
बाबा काहीच गर्दी बघा इथं, लय बेकार गर्दी आहे.
दर्शन घेताना शिस्तीचे काटेकोरपणे पालन करायचे आहे. आपला मोबाईल बंद ठेवा. गाभाऱ्यात सेल्फी, फोटो किंवा व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. गडावर आलेल्या सर्व भाविक भक्तांकडे आई एकविरा देवीचे लक्ष आहे. आई आपल्याला शिस्तीचे पालन करायचे आवाहन करीत आहे. दर्शन रांगेतील भाविकांनी कोणत्याही प्रकारचा गोंधळ करू नये. आरडाओरडा करून सार्वजनिक शांतता भंग करून असभ्य वर्तन करू नये. दर्शन रांगेमध्ये बसण्याच्या जागेवर कोणीही पाय ठेवून उभे राहू नका. वृद्ध व लहान मुलांची काळजी घ्या.
सगळा पर्स बीर्स धरायला देतात तुम्ही, मला त्याच समजत नाही. आता ओटी तर ओटी दिले, तुम्ही घ्यायला पाहिजे होता ओटी, आता त्याच्याकडे दिले. पर्स तर पर्स त्याच्याकडं, ओटी बा आलं के. तर आम्ही आता व्ही आय पी दर्शनामध्ये आलेलो आहे. तर आता पास काढलेले आहे. बघा सगळी जण आलेत व्ही आय पी. चला काय जातो तर मस्त पैकी दर्शन होईल. I I I I I I I I I V I P दर्शन एक नंबर.
आई एकविरा देवी आपल्या सर्वांची आहे. आपण आईचे सर्व भाविकांवर लक्ष आहे.
आता दर्शन एक नंबर होईल आपला.
शांततेत दर्शन करून आईच्या आशीर्वाद
एकवीरा माते की
आमच्या आपणास शुभेच्छा आहेत. काही अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास आपल्याला जवळ असेल अशा पोलिसांना संपर्क करा.
I low I low जय जय.
आपल्याला पोलीस मदत हवी असल्यास पथकाला कंट्रोल रूम मंदिर गाभाऱ्यामध्ये तसेच बंदोबस्तातील सर्व पोलीस चोवीस तास आपल्या सेवेत आहोत. आम्हाला संपर्क करा. आम्ही आपल्या मदतीसाठी सदैव आपल्या सेवेत आहोत.
फोटो काढायचं आय ए यांचा फोटो काढ ना. तर काही फायनली आमचं दर्शन झालं, एक नंबर असं व्ही I P दर्शन झालं आम्हाला, लय भारी वाटलं दर्शन घेऊन. तर पाऊस तर खूप जोराचा होता इथं. तर आपल्या इकडं पण मुंबईमध्ये कल्याणमध्ये पाऊस जाम जोराचा पडतो. तर आता आम्ही आलो डायरेक्ट लोणावळा स्टेशनमध्ये, स्टेशनजवळ. तर आपली गाडी लागलेली आहे तिथं, तर जातो आता. तर काय बोलतं, दर्शन बिर्शन मस्त झालं ना आपलं, एक नंबर ना, व्ही I P. हे बघ झटपट मान देखील चाललाय, पण एक नंबर. मी व्हिडिओ काढले, एक नंबर. कचरी कसा होता ना, एक नंबर वाटलेला. चला जातो आता, अर्धी माणसं पुढे आपण. हे कसं वाटलं तुम्हाला दर्शन बिर्शन तुमचा?
जाम भारी, एकदम भारी,
एकदम का मस्त.
एकदम. फक्त पाऊस नको होता, बाकी काय नाही. ठीक आहे, तरी मजा केली आम्ही, जाम नाचलो वगैरे, बस झाला आता.
चला जाऊ, चला
नुसतं मजा आहे.
Let's go.
ते कोणाचं आहे?
आता जस्ट घरी आलो, फ्रेश वगैरे झालं. तर एकविरेचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर एकविराचं दर्शन घेऊन लय भारी वाटलं, व्ही I P दर्शन घेतलं, लय भारी. पाच मिनटात व्ही I P दर्शन झालं आमचं, तर लय भारी वाटलं, मन प्रसन्न झालं आम्हाला. तर मग असंच आम्ही बाहेर आलो, नाचलो बेचलो, मग तसंच नाश्ता पाणी केलं, तसंच आम्ही घरी जायला निघालो. आम्ही सात जणं होतो. जा सकाळी सहा वाजता निघालो, इथून निघालेलो कल्याणवरून. साडेसातची ट्रेन होती, तर आम्ही इथून सहा वाजता घरी निघालो, घरातून निघालेलो. तर साडेसहा वाजता कल्याणला पोहोचलो, तिथून ट्रेन भेटली, तर आम्ही तिथं सव्वा आठला पोहोचलो. मग आम्ही नऊ वाजता पायथ्याजवळ पोहोचलो, एकवीराईच्या मंदिराजवळ.
दर्शन घेतलं, नाश्ता पाणी केला, तसंच आम्ही घरी निघालो येण्यासाठी. मग आपल्याला होती तिथं दीडची ट्रेन. ट्रेनमध्ये बसलो, नशीब ट्रेनमध्ये बसलो, इथं लवकर घरी आलो. त्या ट्रेनमध्ये नसतो बसलो, तीन चारची ट्रेन होती, जरी आम्हाला सात आठ वाजले असते घरी यायला. तर आपला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मी ब्लॉगला येतेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, एक सबस्क्राईब करा आणि एक शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.